C Marathi, चर्चाही होणारच.
कुंभोज तालुका हातकणंगले येथील सुरू असलेल्या बाजारपेठेतील जागेसंदर्भातील ग्रामपंचायत सदस्य अजित देवमोरे यांच्या उपोषणाला आज एक महत्त्वाचं वळण मिळालं, जेव्हा इचलकरंजी प्रांताधिकारी दीपक शिंदे यांनी स्वतः उपोषणस्थळी भेट दिली. त्यांनी उपोषणकर्त्यांशी संवाद साधून त्यांच्या मागण्या समजून घेतल्या आणि लवकरच योग्य निर्णय घेतला जाईल असं ठाम आश्वासन दिलं. अजय देवमोरे यांनी उपोषण सोडण्याची मागणी केली. उपोषणकर्त्यांची स्थानिक प्रश्नांसाठी प्रशासनाचे लक्ष वेधून घेण्यासाठी हे उपोषण सुरू केलंय. गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या या आंदोलनामुळे परिसरात वातावरण तापलं होतं. यानंतर प्रांताधिकारी शिंदे यांनी प्रत्यक्ष भेट देत परिस्थितीचा आढावा घेतला. प्रांताधिकारी म्हणाले, आपल्या मागण्या शासनाकडे योग्य त्या पद्धतीने मांडल्या जातील आणि निर्णय प्रक्रिया जलद गतीने पार पाडली जाईल. त्यांनी प्रशासनाकडून तातडीनं कारवाईचे संकेत दिले. यावेळी त्यांच्या समवेत हातकणंगले तहसीलदार सुशील बेलेकर, कोल्हापूर जिल्हा ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख संजय चौगुले, जवाहर सहकारी साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन बाबासाहेब चौगुले, हातकणंगले पोलीस निरीक्षक सुहास मेमाने, महाविकास आघाडीचे गटनेते किरण माळी तसेच ग्रामपंचायतीचे पदाधिकारी, ग्रामस्थ उपस्थित होते. परिणामी आदित्य मोदी यांची तब्येत खालावली असून त्यांना उपचारासाठी पुढील शासकीय रुग्णालयात दाखल करावं लागेल असं मत आरोग्य अधिकारी अभिनंदन पाटील यांनी सांगितलं. या भेटीनंतर उपोषणकर्त्यांमध्ये समाधानाचं वातावरण निर्माण झालंय. येत्या काही दिवसात ठोस निर्णय घेण्यात येईल अशी अपेक्षा व्यक्त केली जाते. परिणामी सदर जागेवरती बाजार भरल्याशिवाय आपण आपलं उपोषण मागे घेणार नाही असं मत ग्रामपंचायत सदस्य अजित देवमोरे यांनी माध्यमांशी बोलताना व्यक्त केलं. विनोद चिंगे, कुंभोज.